ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.
ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. आपल्यासोबत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ केदार हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अतिक्रमण संदर्भात त्यांनी एक मोर्चा काढला होता 8 तारखेला. भाऊ, भव्य रॅलीसह एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता.
गेल्या महिन्याभरापासून हुकुमशाही आणि दादागिरीच्या बळावरती बुलडोजरची कारवाई मनपा आयुक्ताच्या माध्यमातून सुरू आहे आणि राज्याचे नगरविकास मंत्री म्हणून जे काही एकनाथ शिंदे आहेत आणि पालकमंत्री संजय शिरसाट, म्हणजे एकनाथ शिंदे गटाशी रिलेटेड हा आयुक्त आहे असा आमचा थेट आरोप आहे. त्यामुळे या महिनाभराच्या कारवाईमध्ये लोकांना बेघर केलं. अगदी घरामध्ये सामान असताना बुलडोजर आणून नोटीस दिलेली नाही, घरं उद्ध्वस्त केले. ही कारवाई बाबा ते कॅम्ब्रिज होणार होती, पण ती API ते कॅम्ब्रिज झाली. आता API corner ते बाबा का होत नाही? आणि ती अर्धी कारवाई सोडून आमचे आयुक्त डायरेक्ट पडेगावला जातात, कांचनवाडीला जातात, हरसूलला जातात, नक्षत्रवाडीला जातात. म्हणजे पहिली कारवाई जी होती तीच पूर्ण केलेली नाही. API कॉर्नरपासून, मुकुंदवाडीपासून व्यावसायिक आणि श्रीमंत यांचे घरं, त्या घरं आणि दुकानं, मग त्याच्यात बाफना आहे, कुठं रिलायन्सचा मॉल आहे, कुठं लेमन ट्री आहे, कुठं रामा इंटरनॅशनल आहे, कुठं अजेंटा आहे. तर या कारवाईमध्ये पार्शलिटी झाली, भेदभाव, गरीब आणि श्रीमंत असा असणारा एक भेदभाव झाला. आणि हे आता लोकांच्या लक्षात आल्यामुळे जनतेचा नॅचरल जन उठाव, जन आक्रोश या क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत जो मोर्चा काढला त्याच्यात पीडितांनी मोठा आक्रोश केला आणि जी श्रीकांत हटाव, छत्रपती संभाजीनगर बचाव असा असणारा या ठिकाणी नारा दिला आहे. आता पुढची कारवाई 15 ऑगस्टच्या नंतर करणार, ती चंपा चौक ते जालना रोड, या रोडची गरजच नाही आणि जवळपास 900 घरं बाधित होणार आहेत. त्यानंतर नाथ व्हॅली ते कांचनवाडी असा एक बिडकींचा रस्ता, असं एक त्यांनी मार्किंग केली. मार्किंग करायचा प्रयत्न केला, परंतु तिथल्या राहणाऱ्या रहिवाशांनी मार्किंग काही होऊ दिलेली नाही. आता मी त्या ठिकाणी सभा घेतली, लोकांचं म्हणणं ऐकलं, तर जर कारवाई करायची तर सेंटरपासून बरोबर या साईडला आणि या साईडला मोजलं पाहिजे. पण कांचनवाडीला ज्या साईडने झोपडपट्टी आहे त्याच साईडने मोजलंय. दुसऱ्या बाजूला आयुक्तांच्या मित्राचं घर येत आहे आणि श्रीमंतांचे बंगले येत आहेत, व्यावसायिकांचे दुकानं येत आहेत, गाळे येत आहेत. म्हणून ते वकफ बोर्डाच्या जमिनीत राहत असणाऱ्या लोकांच्या 350 घरावरून बुलडोजर चालवण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे. त्यामुळे हे काही सहज झालेलं नाही. याच्यामध्ये आर्थिक उलाढाल झालेली, लोकांना बेघर करण्यात आलेलं आहे, हजारो कोटीची उलाढाल झालेली. हे संतोष वावळे नावाचे अतिक्रमण अधिकारी जे मुख्य लेखा वित्त अधिकारी म्हणून त्यांची पोस्टिंग आहे मंत्रालयातून, आणि तुम्ही असणारा अतिक्रमण विभागाच्या पदावर बसला. आम्हाला सांगता की कोर्टाने आम्हाला सांगितलं पाडा, पण कोर्टात हे बसतं का की मुख्य लेखा वित्त अधिकारी अतिक्रमण अधिकारी कसा झाला? कोर्टाची भीती दाखवणार, 353ची भीती दाखवणार, पत्रकारांचा आवाज दाबणार, कार्यकर्त्यांचा आवाज दाबणार, रहिवासी गेले तर त्यांना असणार जेलमध्ये टाकण्याची धमकी देणार. अनेकांनी राखील उतून घेतले, अनेकांनी हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावले. कांचनवाडी तर कारवाईचं नाव ऐकताच एक वृद्ध त्या ठिकाणी अटॅकने मेला, त्याचा जीव कोण आणून देईल? आणि जवळपास चंपा चौक असे लोक भयभीत झालेत. आणि मी या महिन्याभरात जेवढे काही या बाधित क्षेत्रामध्ये अटॅकनी लोक मेलेत ते फक्त या कारवाईमुळे मेलेले, त्याचा कुठेही अहवाल नाही, पण या कारवाईमुळे लोक सुद्धा मेलेत, म्हणजे मनुष्यवध सुद्धा याच्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे ही कारवाई थांबली पाहिजे आणि आत्ताच्या आत्ता कारवाई थांबवावी. पावसाळ्यामध्ये घरं पाडता येत नाही हा शासनाचा GR आहे. तुम्ही पावसाळ्यामध्ये घरं कसं काय पाडले? कोर्टाचे तुम्ही आम्हाला सांगताय हो, पण कोर्टासाठी लोक असतात, लोकांसाठी कोर्ट नसतंय. पण लोकांचा जो काही या ठिकाणचा उद्रेक आहे याची दखल कोर्टाने सरकारने घ्यावी आणि या श्रीकांतना या ठिकाणी हटवावं आणि कारवाई थांबवावी.
मोर्चामध्ये आपण एक सरकारला एक जाणीव करून दिली एका गोष्टीची की हर घर तिरंगा मोदी पंतप्रधान म्हणतात, पण मात्र घरच राहणार नाही तर तिरंगा लावायचा कुठं?
भयंकर आहे हो. मी एक व्हिडिओ बघितला, त्या आईचा पसारा सुद्धा तिला काढू दिला नाही. डोक्यावर पसारा घेऊन हुंदके देत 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 बिचारी बाहेर निघली, तिचं घर बुलडोझरनी पडत होतं. तुम्ही हर घर झेंडा मानताय, पण आता आम्हाला झेंडा लावायला घरच तुम्ही ठेवलं नाही. आणि एक घर, दोन घर, तीन घर नाही हो, पूर्ण जवळपास 5-10 हजार घरं उद्ध्वस्त करण्याचं टार्गेट आहे. आणि एवढं जर उद्ध्वस्त करायला गेले तर या शहराचं अस्तित्व काय राहणार आहे? तुम्ही शहराचं जर अस्तित्वच मिटवायला निघालात, लोकांचं दुःख तुम्हाला कळत नाही. लोक घाय मुकलून रडतायत, पडतायत, लोळतायत, धावू धावू येत आहेत, तरी तुम्हाला त्याची जाणीव होत नाही.
आईची तुम्हाला दया येत नाही, बहिणीची तुम्हाला माया येत नाही. लाडकी बहीण म्हणायचं, सबका साथ सबका विकास म्हणायचं, 15 लाख तर कुठं गेले हे माहिती नाही. आणि मग ही नौटंकी जुमलेबाजीपुरतं मर्यादित राहिलेलं आहे. निवडणुका आल्या की त्यांना असणारं अजेंडा राबवायचा, प्रत्येकाला घर द्यायचं, असा नरेंद्र मोदी पंतप्रधान यांचा चांगला मानस आहे. पण आमच्या शहरामध्ये 5, 10, 15 वर्ष झालं पंतप्रधान आवास योजनेचे फॉर्म भरलेत, अनेकांचे नंबर लागलेत. त्याची बिल्डिंग कुठं चालू आहे ते तर सांगा, त्याचा पाया कुठं खांदलाय ते तर सांगा, त्याची जागा कुठे आहे ते तर सांगा. ते काहीच नाहीये. व्यावसायिक उद्ध्वस्त झालेत. चिकलठाण्यातले सुद्धा व्यावसायिक बर्बाद केलेत. 50-50, एक एक लाख, एक एक कोटीचं नुकसान त्यांचं झालंय. त्यांची भरपाई द्यायची नाही, त्यांचा मोबदला नाही, घराचा मोबदला द्यायचा नाही, मोबदल्याबद्दल बोलायचं नाही. डीपी प्लॅनच्या संदर्भात तुमच्याकडे शाश्वती नाहीये, विकासासाठी तुमच्याकडे निधी आलेला नाही, रस्ते काढायचे तर अरे तुम्ही जे पाडलंय त्याचा मलबा सुद्धा तुम्ही उचलला नाही. ज्यावेळेस मी मोर्चाचा दणका दिला त्यावेळेस कमिशनर काल सांगतायत की आता आम्ही याचं ऐकणार नाही, लोकांना विश्वासात घ्यावं, नोटीस द्यावी, लोकांनी जर विश्वासात घेतलं तर आम्ही यांना पोलीस संरक्षण देणार. हे आमच्या मोर्चामुळे सक्सेस झालं. हर्सुलचे लोक 5 महिन्यापासून बसले होते, काल त्यांचं उपोषण सुटलं. आम्ही श्रीकांत जे काही आयुक्त आहेत हुकुमशाहीने वागत होते त्यांना लोकशाहीमध्ये बसवण्याचं काम या आंदोलनाच्या माध्यमातून केलं. त्यांना 2,500 रुपये महिना आता महानगरपालिका देणार, महानगरपालिकेच्या निवाऱ्यामध्ये त्यांची राहायची व्यवस्था होणार आणि ज्या दिवशी पंतप्रधान आवास योजनेचे घरं होतील त्यामध्ये त्यांना राखीव घरं देणार. हा एक लढा यशस्वी झाला. कमिशनरांनी घेतलेली भूमिका सुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. म्हणून हा आंदोलन आता यशस्वी झालेलं आहे आणि लोक लढायला उतरलेले आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेंनी सुद्धा लोकांची दयामाया करावी एवढं असणारं आव्हान.
प्राधिकरण विभागाकडून एक नोटीस जारी करण्यात आलेली आहे गायरान संदर्भात. त्या ठिकाणी अनेक झोपडपट्ट्या, अनेक लोक त्या ठिकाणी वास्तव्यात आहेत.
लाज वाटली पाहिजे. ते चंद्रशेखर बावनकुळे नावाचे जे महसूल मंत्री आहेत, त्यांना मानवता नाही आहे. अतिशय बिंडोक मंत्री या महाराष्ट्राला भेटला, हे दुर्दैव आहे. तुम्ही 17 तारखेचा अल्टिमेटम देऊन गायरान जमीन खाली करताय. सिल्लोड, पैठण सगळ्या ग्रामीण भागातल्या हजारो एकर जमीन तुम्हाला पाहिजेत, त्याचा सर्वे पण नाहीत करणार. आज पारधी समाजाकडं जगण्यासाठी काय आहे? त्यांनी अर्धा एकर जमीन जर गायरान जमीन कसायला घेतली असेल तर ती तुम्ही हिसकायला निघाले. दलित भूमिहीन दलित 1 एकर जमीन त्याच्या ताब्यात आहे, ती तुम्ही हिसकायला निघाले. सौर ऊर्जाच्या प्रायव्हेट लोकांना तुम्हाला जमिनी द्यायच्यात, खाजगीकरण आणि भांडवलदारांच्या घशात आमच्या जमिनी घालायच्यात. दादासाहेब गायकवाडांनी ही जमीन आमची आहे त्यासाठी मोठं आंदोलन केलं. गायरान जमीन आमच्या हक्काची, हा आंदोलनाचा आम्ही विभागीय आयुक्तांपर्यंत घेऊन गेलो. त्यांना सांगितलं की यातली जमीन जाता कामा नये, आम्ही कुणालाही या ठिकाणी सोडणार नाही. तुम्ही सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आमच्यासाठी काय धोरण बनवलं?
की दादासाहेब सबलीकरण योजना, 2 एकर 4 एकर जमीन देणार भूमिहीनांना. मग आमच्या ताब्यात जे गायरान जमीन आहे तिला कन्वर्ट टू दादासाहेब सबलीकरण योजना करा ना. ते करायचं नाही, भूमिहीनांना जमिनी द्यायच्या नाही. स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट आहे आणि तुम्ही घरं पाडताय, तुम्ही गायरान जमिनी हिसकावून घेताय. मग आम्हाला हे मिळालेलं स्वातंत्र्य समजायचं का पारतंत्र्य सुरू झालं असं समजायचं? आमच्यावर हे राज्य सुरू झालं असं समजायचं का? खुशाल तुम्ही छत्रपती संभाजीनगर, KDMC, कल्याण महानगरपालिका, 4-5 महानगरपालिकेमध्ये जिथं भाजपाचा प्रभाव असलेले आयुक्त आहेत, मटण खायचं नाही 3 दिवस, काय फतवे काढायला निघाला? गायरानी ताब्यात घ्यायच्या, मटण खायचे नाही, घरं पाडून टाकायचे विदाऊट नोटीस, दंगली गाडवायच्यात का आयुक्तांना? म्हणजे येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने आजपर्यंत आम्ही बघितलं की मताच्या ध्रुवीकरणासाठी पक्ष दंगली करायची, पण आता असं दिसायला लागलंय की हे आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्या मताच्या ध्रुवीकरणासाठी दंगली करायला निघालेत, त्यांचा अजेंडा चालवायला निघालेत. हे गायरान काढणं आणि घरांना बेघर करणं हा पॉलिटिकल अजेंडा आहे आणि तो इथल्या मनुवादी पक्षांचा अजेंडा आहे, असा आमचा थेट आरोप आहे. एक इंचही गायरान जमिनीची जागा आम्ही सोडणार नाही. कलेक्टरला आम्ही इशारा देतोय तुमच्या ऐतिहासिक न्यूजच्या माध्यमातून की पॅन्थर मुवमेंटचा अभ्यास करा, 1972चा पॅन्थर काय होता याचा अभ्यास करा. गायरान जमीन कसणारे लोक हे क्रांतिकारक आहेत. या थेट मी सांगतो काय कारवाई करायची करा. या सिद्धनाथ महारांच्या अवलादीत या भूमिहीन असणाऱ्या लोकांना जर तुम्ही त्या ठिकाणी परत गुलाम करायला निघालात, जमिनी हिसकावायला निघालात, तर याचे परिणाम वाईट होतील. हा माझा गर्भित इशारा आहे आणि आम्ही टोकाच्या भूमिकेवर जाऊ. तात्काळ काढलेला जो काही GR आहे 17 तारखेचा गायरानाचा, तो रद्द झाला पाहिजे. काय बिडकीनला किती भयंकर आहे. आज 70 एकर जमीन बिडकीनची जाणार आहे, त्यात घरं आहेत, दलित राहत आहेत, गोरगरीब राहत आहेत, त्यांच्या पुनर्वसनाचं काय? तुम्ही पाडायला निघणार, सर्वे करणार, त्या ठिकाणी तुम्ही जे कामं करायचे ते करत नाही. पाणी आलंय का आमच्या शहराला? नाटकं करायच्या अधिवेशनामध्ये खोट्या बातम्या पसरायच्या. काय झालं? ती लाईन येणार होती, ती लाईन बघतोय तर आम्ही तर हायवेच्या मध्ये घातली. आज आम्ही ज्यावेळेस न्यूज बघितली लोकमतची, तर हायवेच्या मध्ये पाईपलाईन, उद्या ती पाईपलाईन फुटली तर गाड्या उडतील, लोक मरतील. विकासाचं खरं धोरण राबवायचं नाही, उलट ह्या सगळ्या विषयाला दाबण्यासाठी आम्हाला असणारं पेटवायचं, आम्हाला मैदानात उतरायचं. आणि हे जे मूलभूत भ्रष्टाचार केले त्यांनी, पाईपलाईन रस्त्याच्या मध्ये घालणं, करोडो रुपयांच्या घोटाळे करणं, गोरगरीब त्या ठिकाणचे बिडकींचं अस्तित्व उद्ध्वस्त करण्यासाठी प्री प्लॅनिंग करणं, अशा अनेक शहरं यांनी गळ्यात घालायचं. जमिनीला भाव आलाय आणि भांडवलदारांचा डोळा आहे. चंद्रशेखर बावनकुळे सोबत जुळून भांडवलदार आमची सरकारी जमीन लुटायला निघलेत, पण आम्ही एक इंचही जागा सोडणार नाहीत, हा आमचा इशारा आहे.
स्थानिक स्वराज्याचे निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, काय सांगाल? यांचा एजेंडा म्हणता येईल का याचा?
हा स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी चालू नाही. का निवडणुका लावित नाहीत? तुम्हाला कशाला प्रशासक पाहिजे एवढ्या दिवस? प्रशासक आहे तोपर्यंत हुकुमशाही गाजवायची. आज नगरसेवक असते, तुम्ही पाडू शकले असते. यांना असणारा लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद मेंबर, पंचायत समिती मेंबर, सरपंच, त्या ठिकाणचा असणारा नगरसेवक आला की यांचा असणारा ताबा जातो, लोकप्रतिनिधी हँडल करतो. त्याच्यामुळे लोकप्रतिनिधी नकोय, हुकुमशाही सारखी कारवाई करायची. येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावर हे सगळा अजेंडा राबवतो.
आपल्यासोबत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ केदार. असंच बघत राहा ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, औरंगाबाद. ताज्या बातम्या बघण्यासाठी बघत रहा ऐतिहासिक न्यूज नेटवर्क.